shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. खेड्यापाड्यातील सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक सामाजिक उपक्रम अडसूळ टेक्निकल कॅम्पसमार्फत आसपासच्या गावात घेतले जातात. त्याचाच एक भाग म्हणून चास येथे बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान राबवण्यात आले. या राष्ट्रीय अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संचालक आणि प्राचार्य डॉक्टर प्रदीप एम पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार कॉलेजमधील विद्यार्थी विभागाचे DN प्राध्यापक स्नेहल गायकवाड यांनी हे अभियान आयोजित केले होते. बेटी बचाव बेटी पढाव अभियानातील बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण, मुलींचे शिक्षण झालेच पाहिजे अशा घोषणांमुळे परिसर दणाणून निघाला. या कार्यक्रमामध्ये अडसूळ टेक्निकल कॅम्पसचे 203 विद्यार्थी, कर्मचारी वृंद, सामाजिक कार्यकर्ते आणि चास परिसरातील नागरिक हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असणाऱ्या आक्रमक नेते किरण काळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आहे. त्यानंतर काळे हे महायुतीतील घटक पक्षात प्रवेश करणार की महाविकास आघाडीतच राहणार याबद्दल चर्चा सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समवेत काळेंची मातोश्रीवर सुमारे पाऊण तास प्रदीर्घ चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या चर्चेचा तपशील मात्र समजू शकला नाही. यावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत देखील उपस्थित होते. ठाकरे समवेत झालेल्या चर्चेनंतर काळे हे शिवबंधन बांधणार असल्याची खात्रीलायक माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे आणि लवकरच मातोश्रीवर त्यांचा प्रवेश होणार असल्याचं समजतं आहे. विधानसभा निवडणुकीत सतत 3 वेळा नागरिकांनी मतरूपी आशीर्वादानेच व पाठबळानेच अहिल्यानगरचा विकास होत आहे. शहराच्या विकासासाठी एकाच वेळी 150 कोटी रुपयांचा निधी अहिल्यानगरच्या इतिहासात आतापर्यंत कधीही मिळाला नाहीये. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगरला भरभरून दिले व देत आहेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतही हा विजय रथ कायम राहणार आहे. पण निवडणुका आल्यावर काही बोगस लोक येतात आणि त्यांचा आणि विकासाचा काडी मात्र संबंध नसतो. त्यांना केवळ पोट पाण्यासाठी व तोंड पाण्यासाठीच निवडणुका लढवायच्या असतात. अशांच्या मुखात विकास हा शब्द शोभत नाही. अशांना त्यांची जागा अहिल्यानगरच्या बाहेरच आहे हे नागरिकांनी दाखवून देण्याचे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी करून भवानीनगर परिसराचे नाव देवीचे असल्याने या नावाला साजेसा असा हा विकसित परिसर निर्माण होण्यासाठी रस्ता व उद्यान निर्मिती करून या भागाच्या वैभवात भर घालत असल्याचं त्यांनी सांगितलंय. 144 वर्षांनी आलेल्या महाकुंभ पर्वणीचा हा सोहळा अतिदिव्य आहे. ज्यांच्या नशिबात या अतिपवित्र पर्वणीचा लाभ होतो तो प्रत्यक्ष तेथे जाऊन ती अनुभूती घेतली आहे. पण जे प्रयागराजला जाऊ शकले नाहीत अशांचा विचार करून सुमित वर्मा व त्यांच्या मित्रांनी तेथील पवित्र तीर्थ नगरला आणून आदर्शवत काम केले आहे, याचा अभिमान आहे. भविष्यातही असेच धर्मकार्याचे उपक्रम सतत राबवावेत असे आवाहन राजाभाऊ कोठारे यांनी केले.
शहरातील नालेगाव अमरधाम येथे एका 38 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नालेगाव अमरधाम येथे बेशुद्ध अवस्थेत एका 38 वर्षीय तरुण आढळून आल्याने त्याला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी तेथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बटुळे यांनी त्याला औषधोपचारापूर्वीच मयत घोषित केले. तशी माहिती त्यांनी कोतवाली पोलिसांना दिली आणि त्यांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सदर मयत तरुणाविषयी कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी कोतवाली पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.